तर स्वातंत्र्य दिन जरी असला तरी सुद्धा अनेक ठिकाणी निषेधाचे अर्थातच झेंडे फडकवले जात आहेत. त्यातच शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात आज Kolhapur आत सुद्धा एक अनोखं आंदोलन करण्यात येत आहे. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी शेतकरी आपापल्या शेतात तिरंगा फडकवत आहेत. ही काही दृश्य आपल्या समोर आलेली आहेत. आमची जमीन वाचवा असा संदेश देत तिरंगा फडकवून आपल्या शेतामध्ये शक्तिपीठ मार्ग नको, आमच्या वावरात शक्तिपीठ महामार्ग नको अशा स्वरूपाची टॅगलाईन वापरण्यात येते. आणि आंदोलक भर पावसामध्ये सुद्धा हातामध्ये तिरंगे झेंडे फडकवतायत आणि आमची जमीन देणार नाही अशा स्वरूपाच्या घोषणाही देत आहेत. आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
तिरंगा झळकवू आपल्या शेतात, शक्तिपीठ नको आपल्या वावरात, ते अभिनव आंदोलन जे आहे ते Kolhapur आत आज होतंय. खरं तर ज्या शेतकऱ्यांची जमीन या शक्तिपीठ महामार्गात जाणार आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये तिरंगे जे आहेत ते हातात घेऊन झळकवत हा जो हे जे आंदोलन जे आहे ते केल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर 12 जिल्ह्यातून हा जो महामार्ग आहे तो जाणार आहे आणि आता शेतकरी जे आहेत ते आता आपली जमीन देणार नाही याच भूमिकेनं Kolhapur आतले अनेक शेतकरी जे आहेत ते ठाम आहेत. आणि या ज्या महिला ज्या आहेत आपण पाहतोय की आजच्या 15 ऑगस्टच्या दिनी आपल्या हातामध्ये तिरंगा घेऊन अशा पद्धतीनं हे जे आंदोलन आहे ते आंदोलन करताना पाहायला मिळत आहे. खरं तर जी भूमिका जी आहे ती या शेतकऱ्यांची की शेती जी आहे ती जाणार आणि याच्यामुळेच हे शेतकरी जे आहेत ते विरोध करताना पाहायला मिळतात. माझ्यासोबत हे शेतकरी जे काही आहे, काय नेमकी आज हातात झेंडा आहे, स्वातंत्र्य दिन आहे, खरं तुमचा एक आंदोलनाची जी भूमिका आहे ती पाहायला मिळते, काय नेमकं आजच्या या सगळ्या भूमिका?
ती जमीन आम्ही देणार नाही आणि रस्ता हे शक्तिपीठ हाणून पाडणार, आम्ही येऊ देणार नाही आमच्या रानात, येऊच देणार नाही रानात,
आता रानात येऊ देणार नाही,
रस्ताच करू देणार नाही.
एक तुकडा सुद्धा त्या सरकारला देणार नाही.
देणार नाही.
नाही.
काय आजी किती जमीन आहे?
हाय ती 10 गुंठ आहे, ते पण जाणार आमची ती.
10 गुंठ आहे, सगळी जाते शक्तिपीठ मध्ये.
होय, मग
रोजगारला लाव बंगला.
मग आता काय कर,
आम्ही आलोय रोजगारला. ह्यांची आता शेतकऱ्यांची जमीन गेला, आम्ही रोजगार कशाने करणार? आम्ही पोटं कशी भरणार गोरगरीब? हाय ती 10 गुंठ सरकार घेऊन गेलं, ह्या मोठ्या लोकांची बी शेती गेली, तर आम्ही रोजगार कोणाच्या जीवावर करणार?
ते असं सांगा,
आमची पोटं कशाने भरणार?
खाणार काय सरळ सांगा, असं सांगा.
खाणार काय आम्ही?
नक्कीच शेतकरी जे आहेत ते किती किती जमीन आहे तुमची?
6 गुंठ आहे.
6 गुंठ शक्तिपीठ मध्ये जाते का?
हो,
मग आता सरकार ऐकणार असं वाटतंय का तुमच्या या सगळ्या आंदोलनानंतर?
सगळ्यांना हाणून पाडलं किती उशीर ऐकत नाही, ऐकावंच लागेल सरकारला आणि होय होय,
ऐकणार, ऐकावं लागेल. नक्कीच या शेतकऱ्यांच्या भूमिका ज्या आहेत त्या पाहतोय आपण की आज तिरंगा जो आहे तो हातात घेऊन शेतामध्ये झळकवून आपल्या शेतात जो शक्तिपीठ महामार्ग होणार आहे त्याला विरोध जो आहे तो शेतकरी करताना पाहायला मिळत आहे.
मोठ्यानं बोल की, येऊ देणार नाही, येऊच देणार नाही सरकारला म्हणून सांगायचं. आ?
त्यामुळे सरकार याकडे कसं पाहणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kovil Budruk, Kolhapur.